आमचा राज्यपाल या महाराष्ट्राचा चाळीस एकरावर चाळीस एकर जागेवर, त्याचे पाय किती लंबे आहे मोजावं लागतं, त्याचा हात किती लंबा आहे मोजावं लागतं. चाळीस एकरावर राज्यपाल राहतो. या दोन प्रश्नावर जरी हात घातला तर हे सगळे प्रश्न मिटू शकतात. आमचा राज्यपाल या महाराष्ट्राचा चाळीस एकरावर चाळीस एकर जागेवर, त्याचे पाय किती लंबे आहे मोजावं लागतं, त्याचा हात किती लंबा आहे मोजावं लागतं. चाळीस एकरावर राज्यपाल राहतो बंगल्यावर. हे समुद्राच्या चारही बाजूला त्याचा किनारा, इकडून पाहिलं तरी समुद्र दिसतं, समोर पाहिलं तरी समुद्र दिसतं, बाजूला पाहिलं तरी समुद्र दिसतो. आम्हाला इथे चारही बाजूला माहीतच दिसतो. मोदी विकास या त्या राज्यपालाने बंगल्यात घालून आणि विकून कष्टकऱ्यासाठी काही योजना आहे का? तुम्ही आठ दिवस काम केलं, काही योजना आहे तुमच्यासाठी? घरी बसून खा, हे पंधराशे रुपये घ्या, लाडकी बहीण लाडका भाऊ. आणि आम्ही आता सांगणार लाडकी बहीण लाडका भाऊ नाही, लाडका आमदार आणि लाडका मुख्यमंत्री पाहिजे आम्हाला. हमारे हिसाब का होना, जो सामान्य माणसाचा विचार करेल. स्वामीजीनं माझ्याकडे जे काम केलं.